एक असं गाव जिथं घरांपेक्षा जास्त बुरुज होते, बावन्न बुरुज. बाबा, बावन्न बुरुज खूप होतात हे मला कमी दिसतंय, परंतु आता तुमचं एवढं वय आहे तर खरंच हे बावन्न बुरुज म्हणजे किती होते?
हं. बाव हा हा बुर्ज हो.
तुम्ही पाहिले का लहानपणी?
हा, मी स्वतः पाहिले हे बावन बुर्ज म्हणजे चौकून शेत.
हां
हे गावाला वेढा होता.
हां
ही जी होती ही ये भीत होती.
हां.
ही म्हणजे या या अजून बी भीत जिवंत आहे, मागं बी नाही, तिकडे खाली कुंडावर बी नाही, ही भीत जिवंत आहे. त्या भीतीवरून म्हणजे गाडी बैल चालायला अशी भिंत आहे. म्हणजे गावाला वेस होता, परकोट होता. हा एक इथं दरवाजा होता आणि एक तिकडे थडग्याजवळ होता, म्हणजे आपल्या त्या टाकीजवळ. तर हे पहिले पूर्वीचे. आणि हे याच्यात जाण्याकरता म्हणजे आता ही गडी आहे, ती या गडी त्या तांड्यातून येण्याकरता फक्त असा लहानसा दरवाजा होता इकडे यायकरता आत बारीक, म्हणजे समजा माणसाला जाता येईल एवढाच, बस तेवढंच माणसांनी निघायचं आणि आत जायचं. आतून इथे राजवाडा आहे, या राजवाड्यात त्याचा म्हणजे अलीकडूनच म्हणजे मोठी कमानी द कमान होती, बैठक हो- दरवाजा होता आत जाण्या येण्याकरता. आणि पुढची बैठक ही त्याची न्यायनिवाडा, चार लोक आले गावातले, तंटा मिटवायचा हा पुढच्या बैठकीत. नंतर माघाला चौक आहे, माघाल्या चौकात भुयार घरं आहेत, पुन्हा मोठमोठ्या फाड्या आहेत, अजून स जिवंत निघतील त्या. तुम्ही जर आज जे शिबिन काढलं ना तर संपूर्ण जिवंत निघणार ते. आणि पुढं त्याच्या पलीकडून एक मोठा चौक आहे, चौक म्हणजे घरच आहे आणि त्या घरात चौक आहे. त्याचं स्नान संध्या करायची, कावड लावलं म्हणजे तिथं स्नान संध्या करायची, नंतर वर जेवणं खावणं करायचे. म्हणजे असा मोठा म्हणजे लय मोठा मा वाडा आहे तो.
कल्पना करा, हे आजचं करवंड गाव नाही तर हे साडेतीनशे वर्षांपूर्वींचं बावन्न बुर्जी गाव. या गावानं मातब्बर सरदार दिले. स्वराज्यासाठी उभे राहणारे सरदार या गावात तयार झाले. आणि विशेष म्हणजे शिवरायांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी गुणवंताबाई इंगळे याच मातीतल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी गुणवंताबाई राणीसाहेब यांचं माहेर हे बावनबुर्जी करवंड हे गाव असल्याच्या नोंदी इतिहासात आहेत. आणि अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांच्यासोबत शिवाजीराव इंगळे हे गुणवंताबाईचे वडील हे कामगिरीसाठी अ, बंगलोरला त्यांच्यासोबत होते. निजामशहासोबत आणि आदिलशहाच्या जहागिरीमध्ये छत्रपती शिवाजी अ, शहाजी राजांच्या खांद्याला खांदा लावून ते प्रत्येक मोहिमेमध्ये सहभागी होते.
जेव्हा शहाजीराजांनी बाल शिवबावर पुणे प्रांताची जबाबदारी सोपवली, त्यावेळेस त्यांच्यासोबत जे निवडक सरदार त्यांनी दिलेले होते त्यामध्ये शिवाजीराजे इंगळे हे एक प्रमुख होते. शिवाजीराजे इंगळे यांनी स्वराज्याच्या उभारणीसाठी अतिशय महत्त्वाची कामगिरी केली सुरुवातीच्या काळात आणि खडक बेलसरच्या स्वराज्याच्या पहिल्या लढाईमध्ये शिवाजीराव इंगळे यांचं त्यांनी अतोनात शौर्य गाजवलं, परंतु दुर्दैवानं त्यांना ते धारातीर्थी पडले. त्यानंतर त्यांचे पुत्र काताजी इंगळे हे सुद्धा शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्याच्या कामात त्यांनी पुढाकार घेतला. इंगळे घराण्याचं शिवाजी महाराजांवरचं हे असलेलं प्रेम आणि त्यांची साथ ही अशीच कायम राहावी यासाठी जिजाऊ आई साहेबांनी त्यांच्या शिवाजीराजेंच्या कन्या गुणवंता राणीसाहेब यांचा पुरंदर या ठिकाणी शिवाजी महाराजांसोबत पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी विवाह लावून दिला, याच्या नोंदी इतिहासामध्ये आहेत.
बघा, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या इंगळे घराण्यानं छत्रपतींच्या घराण्याला साथ दिली, खंबीर साथ दिली, तर त्या इंगळे घराण्याचे सरदार शिवाजीराव इंगळे धारातीर्थी पडल्यानंतर या उपकाराची परतफेड कशी करावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंनी त्यांच्या या कन्येचा विवाह आपले म्हणजे ती गुणवंताबाई इंगळ्यांची जी लेकबाळ आहे ती आपल्या घरी सून म्हणून आणली. ही एवढी मोठी परतफेड, हे होतं स्वराज्य. मित्रांनो, इतिहास फक्त पुस्तकात नसतो, तो या अशा दगडमातींमध्ये, इथल्या लोकांमध्ये, इथल्या हवेमध्ये असा अनुभवता येतो. या करवंड गावात म्हणजे या बावनबुर्जीमध्ये आल्यानंतर खरंच माझ्या अंगावर काटे येत आहेत. संध्याकाळची वेळ आहे, अंगावर काटे येत आहेत की छत्रपती शिवाजी महाराज या बुलढाणा जिल्ह्याचे जावाई होते. म्हणजे त्यांच्या मामाचं गावही बुलढाणा जिल्ह्यात आहे आणि त्यांचं सासरही बुलढाणा जिल्ह्यात आहे. ते म्हणजे बुलढाण्याला लागून असलेलं करवंड बावनबुर्जी. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कारण की ही रिअल स्टोरी आहे, आपल्या छत्रपतींची स्टोरी आहे आणि या करवंड गावाकडे आतापर्यंत बरचसं दुर्लक्ष झालेलं आहे. तुमच्यासारख्या, माझ्यासारख्या छत्रपतींची जाण असणाऱ्या सर्व मावळ्यांना हा इतिहास कदाचित माहीत नसेल. मलाही माहीत नव्हता. मी थोडी माहिती घेतली आणि या गावात आलो आणि माहिती घेतल्यानंतर हा इतिहास थोडा का होईना हा पुढे येतोय याचं मला विशेष वाटतं. हे तुम्हाला जर आवडलं असेल, हा इतिहास पुढे न्यायचा असेल तर फक्त एक छोटी मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, अर्थातच शेअर करा, जेणेकरून या करवंड गावाला तिची जी जुनी ओळख आहे, साडेतीनशे वर्षांपूर्वीची ओळख आहे, पुन्हा एकदा ही ओळख नव्यानं निर्माण होईल असं काही करता येईल. धन्यवाद.